हाय, नमस्कार. Meena Kale यांच्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आणि मी तुम्हाला नेहमीप्रमाणे दिसते आहे आमच्या किचनमध्ये उभा. तर किचनमध्ये आता आपल्याला बनवायचं आहे कारल्याची भाजी. ही जी सगळ्यांनाच बरेच जणांना आवडत नाही, पण ती अशी बनवा की ती सगळ्यांनाच आवडीने खातील. तर हीच पद्धत मी माझी जी पद्धत आहे ती तुम्हाला दाखवणार आहे. आणि चला तर मग आपण जाऊया आमच्या ओट्याजवळ आणि आपली रेसिपीला सुरू करूया. आपल्याला बनवायची आहे कारल्याची भाजी. कारली बघा कशी मस्त आहे ती. आणि ही दोन कारली मी घेतलीत. आता ह्यांना मी बारीक चिरून घेणार आहे आणि बनवायची आपल्याला कारल्याची भाजी. तर चला पहिलं मी ह्यांना स्वच्छ धुवून घेतलेत, आता फक्त कापून घेणार आहे. आणि त्याचे उबट लांबट असे पीस करणार आहे. असे सगळे त्याचे आपल्याला जेवढे लांब हवे तेवढे असे बारीक बारीक त्याचे पीस करून घेणार आहे. तर सगळं कारलं मी असं चिरून घेते आणि मग नंतर पुढची प्रोसेस. कारल्याची अशा सगळ्या फोडी करून घेतलीत मी. आणि त्याच्याचबरोबर आता एक कांदाच घेतला आहे, तो बारीक चिरून घेते. कांदा बारीक चिरून झाला आहे. लसूणच्या 4 पाकळ्या घेतलेत, ते आता बारीक करून घेते. कारल्याची आपली सगळी तयारी झालेली आहे. कांदा चिरून लसूण बारीक करून घेऊन कढई ठेवली मी इकडे आणि कढई गरम झालेली आहे. एक चमचा तेल ओतते. तेल गरम झालं आहे, त्याच्यात अगदी थोडीशी मोहरी टाकते सुरुवातीला. मोहरी तडतडली की त्याच्यात जाणार जिरे. मोहरी तडतडली चांगली, आता त्याच्यातच टाकते जिरे. त्याच्यातच टाकते 4 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतलेल्या. त्याच्यातच टाकते आता कांदा. कांदा चांगला भाजून घ्यायचा याच्यात लालसर होईपर्यंत.
चांगला कांदा असा तेलात सगळा भाजून घ्यायचा. लसूण पण त्याच्याबरोबरच भाजतोय आपला. एक 5 मिनटाचा वेळ लागतो कांदा भाजायला. कांदा चांगला लालसर असा भाजून घ्यायचा आहे मस्त. तर कांदा आपला चांगला भाजत आलेला आहे बघा. त्याच्यात मी टाकणार आहे आता शेंगदाण्याचं कूट, बारीक केलेले शेंगदाण्याचं कूट मोठं मोठं वाटलेलं आहे. शेंगदाण्याचा वापर जरा जास्त करायचा ह्याच्यात. आणि हे पण एक तेलात चांगलं 2 मिनटं परतून घ्यायचं. ह्याच्यातच टाकायचं आहे आता आपल्याला लाल तिखट, ते पण तेलात जरा चांगलं परतून घ्यायचं. मी 3 चमचे लाल तिखट टाकले, जरासं तिखट बनवणार आहे. कारले जरा तिखट झणझणीत चांगलं लागते. आणि 2 मिनटं ह्याच्यात हलवून झालं की त्याच्यातच आता आपण ज्या कारल्याच्या फोडी आहेत ते टाकायचे. हे मी मीठ लावून वगैरे काही ठेवलेलं नाही, अजिबात हे कडू लागत नाही. जसं मी कारले धुवून घेतले आणि असंच चिरून फोडी ह्याच्यात टाकले. अशा पद्धतीने करून बघा तुम्ही, कारलं कडू लागत नाही आणि छान लागते. चांगलं शिजून द्यायचं आहे फक्त ह्याच्यात. त्याच्यात आता त्याला शिजेल एवढं पाणी टाकायचं आहे. कारलं चांगलं शिजलं पाहिजे, त्यामुळे मी एक ग्लास भरून पाणी ओतणार आहे. एवढा मोठा ग्लास भरून एक मी ह्याच्यात पाणी ओतणार आहे.
आपल्याला याचा रस्सा बनवायचा नाही आहे, पण हे कारलं शिजायला एवढं सगळं पाणी लागणार आहे, त्यामुळे त्याला एवढ्या पाण्यात हे शिजवून घेणार आहे. त्याच्यात आता मीठ टाकते. शिजल्यावर कमी होणार आहे, त्यामुळे मीठ बघूनच टाकायचं आहे. छानसं आता हे कारलं चांगलं शिजून द्यायचं आहे एक 10 मिनटासाठी. तोपर्यंत मी याच्यावर थोडंसं झाकण झाकून ठेवते, कारण आपल्याला ते उतू गेलं नाही पाहिजे, म्हणून अगदी थोडं उघडं असं झाकून ठेवलं आहे. तिकडे शिजत आहे तोपर्यंत मी एवढी चिंच घेतली आणि ही चिंच आपली भाजी शिजून तयार झाल्यावर नंतर हे पाण्यासकट ही चिंच अशी त्याच्यात ओतायची आहे. तोपर्यंत ही 5 मिनटं आता आमटी शिजेपर्यंत, कारल्याची भाजी शिजेपर्यंत हे ठेवून देते असंच. कारला आपलं शिजायला लागलं, छानशी उकळी आली. मी गॅस कमी केला आहे आणि झाकून ठेवणार आहे हे पाणी सगळं आटवून घेईपर्यंत. चला, आपले आता कारलं शिजून रेडी झालेलं आहे. पाणी बघा एवढं राहिले हे अजून आपल्याला हे पण आटवून घ्यायचं आहे. त्याच्यात आता मी उघडून बघितलं आणि टाकणार आहे हे चिंचेचं पाणी. चिंचेचं पाणी टाकले. आता हे परत 5 मिनटं चांगलं शिजून द्यायचं आहे. आणि एवढा गूळ घेतलेला तो टाकायचा आहे. कोथिंबीर, आणि हे 5 मिनटासाठी परत झाकून ठेवायचं आणि मस्तपैकी हे शिजून द्यायचं आहे. गूळ आणि चिंचेचं पाणी टाकले त्याच्यात थोडंसं, आपोआप हे पाणी कमी होणार आणि आपलं कारलं खाण्यासाठी तयार होतं. हे मी परत झाकून ठेवते आता.
तर कारला आपण उघडून बघूया आणि शिजून तयार झालेलं आहे खाण्यासाठी कारलं. अजिबात कडू लागणार नाही अशा पद्धतीने केलेलं कारलं. फक्त चांगलं गरगरीत असं पाण्यात शिजवून घेतले मी मस्तपैकी. आणि बघा पाणी सगळं आटलेलं आहे. तर आपलं खाण्यासाठी कारलं तयार आहे. आता त्याच्यावर फक्त टाकूया अजून कोथिंबीर थोडीशी. आणि हे आपलं आता आमच्या दुपारच्या जेवणासाठीचं हे कारलं खाण्यासाठी तयार आहे. तर असंही अशा पद्धतीने तुम्ही कारलं करून बघा. कारल्याची भाजी आवडणार, सगळे खाणार आणि कडू लागणार नाही मेन म्हणजे. त्यामुळे कुठली भाजी केली आहे असं कळणार पण नाही आणि आपोआप सगळे आवडीने खातील. तर बघा कसा वाटला व्हिडिओ आणि चला बाय बाय.